सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे भुरट्या चोराचा धुमाकूळ व घरफोडीचे सत्र सुरूच आहे. 4 दिवसापूर्वी चोरट्यांनी एकाच रात्री 4 घरे फोडली होती. त्यानंतर पुन्हा मंगळवार 20 ऑगस्टच्या रात्री 5 ठिकाणी घरफोडी करून गावात दहशत निर्माण केली आहे. चोरीच्या घटनेच्या या दहशतीच्या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी पोलिसासह रात्रीची गस्त सुरू केली आहे. चोरट्यांनी 16 ऑगस्टच्या रात्री याच गावात 4 ठिकाणी घरफोडी करून सोने व रोख रकमेवर डल्ला मारून पोबारा केला होता. पोलिसांनी चोरट्याचा माग काढण्यासाठी श्वान पथकाला पाचारण केले होते, पण त्याचा फारसा उपयोग झाला नाही. चोरट्यांनी देऊळगाव हे एकमेव गाव लक्ष्य करून घरफोडीचे सत्र सुरूच ठेवले आहे. मंगळवारी रात्रीच्या सुमारास ज्ञानेश्वर कदम, कल्याण कदम, मुकुंद कदम, अंबादास काळे, मधुकर हातागळे यांच्या घरी घरफोडी करून चोरट्यांनी रोख रकमेसह ऐवज लंपास केला आहे. अचानक पोलिसांसमोर चोरट्यांनी हे मोठे आव्हान निर्माण केले आहे. सेलू शहरात सुद्धा अधूनमधून भुरट्या चोऱ्या होत आहेत. तसेच ग्रामीण भागात चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. मंगळवार 20 ऑगस्ट रोजी रात्री चोरीची घटनाचा विसर पडण्यापूर्वीच अगोदरच चोरट्यांनी 5 ठिकाणी घरफोडी करून पोलीस प्रशासनाला आव्हान दिले आहे. चोरट्यांनी देऊळगाव गात गावालाच लक्ष्य बनवले असल्याचे दिसून येत आहे. कारण 4 दिवसापूर्वी 4 ठिकाणी घरफोडी केली होती, त्यामुळे ग्रामस्थात भीतीचे वातावरण पसरले होते. त्यात पुन्हा मंगळवारी पोलीस रात्रीचे गस्त घालत असताना देखील गावात चोरटे घरफोडी करत पसार झाले. चोरट्यांनी पोलिसांसमोर केलेले हे पोलीस आव्हान कसे हाताळतात हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. निव्वळ पोलिसावर अवलंबून न राहता चोरट्याचा बंदोबस्त करण्यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घेतला असून रात्रीची गस्त करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान मुकुंद रमेशराव कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 431/2024, कलम 305, 331(4) भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चोरीच्या घटनेनंतर पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी, पोलीस शिपाई मनोहर कोपनर, देऊळगाव गातचे पोलीस पाटील मारुती साखरे आदींनी घटनास्थळी भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा करून चोऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या असून त्याचाच एक भाग म्हणून रात्रीची गस्त ग्रामस्थांनी देऊळगाव येथे सुरू केली आहे.